Yavatmal परिवहन महामंडळातील यवतमाळ जिल्ह्यात परिवहन विभागात पदभरतीनंतर चाळीस उमेदवारांना नोकरीवर रुजू करण्याचा प्रश्न दोन हजार दोन हजार एकोणीसपासून रखडल्याने या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष मोहम्मद तारिक साहिर लोखंडवाला यांनी अठरा जानेवारी रोजी मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत महत्त्वपूर्ण चर्चा केली. यावेळी त्यांनी जिल्ह्यात परिवहन विभागातील पदभरतीचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली. गुरुवार अठरा जानेवारीला मंत्रालय मुंबई येथे परिवहन विभागाच्या या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मोहम्मद तारिक लोखंडवाला यांच्या मार्गदर्शनात शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करून त्यांना निवेदन दिले. उल्लेखनीय म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात एस टी परिवहन विभागात सन दोन हजार एकोणीसमध्ये एकूण एकशे एकाहत्तर जागांसाठी चालक वाहक या पदाकरिता भरती प्रक्रिया राबवली गेली होती. मात्र यापैकी फक्त एकशे एकतीस उमेदवारांनाच नोकरीवर रुजू करण्यात आले, तर उर्वरित चाळीस उमेदवार नोकरीपासून आजही वंचित आहे. ही बाब उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या लक्षात आणून या उमेदवारांना लवकरात लवकर नोकरीवर रुजू करण्याची मागणी उपमुख्यमंत्री पवार यांना करण्यात आली. त्यावर आजच परिवहन विभागाची बैठक असल्याने त्यात हा विषय चर्चेला घेऊन तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन अजितदादा पवार यांनी दिले. त्यामुळे आता परिवहन विभागातील दोन हजार एकोणीसच्या भरतीत उमेदवारांना रुजू करण्याचा प्रश्न मार्गी लागणार असल्याची माहिती कार्याध्यक्ष मोहम्मद तारिक लोखंडवाला यांनी दिली.